केंद्र शासनाने एक उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत एक अधिसूचना काढलेली आहे, ज्यामध्ये 17/2/2016 पासून startup योजना ही लागू करण्यात आलेली आहे. पण मुळात startup नेमकं काय आहे हे बऱ्याच जणांना माहिती नाही. आज आपण बघतो की एखादा बिझनेस जर आपण स्टार्ट केला तर त्याला आपण म्हणतो की मी startup केला. तशीच एक डेफिनेशन सुद्धा startup च्या संदर्भात केंद्र शासनाने इथे क्लिअर केलेली. आज आपल्याला माहिती घ्यायची आहे startup च्या महत्त्वपूर्ण योजनांची. विशेष म्हणजे त्या startup मुळे आपल्याला शासकीय टेंडर्समध्ये अनुभव, शासकीय टेंडर्समध्ये टर्नओव्हर हा पूर्णपणे माफ असेल. साहजिक आहे की एखादं टेंडर जर घ्यायचं असेल तर तुम्हाला तिथे परफॉर्मन्स विचारला जातो, तुम्हाला उलाढाल विचारल्या जाते, अगोदर तुम्ही कुठे कुठे काम केलं, कसं काम केलं, त्याच्या वर्क ऑर्डर्स, वर्क कम्प्लिटेशन हे सादर करावी लागतात. त्यानंतरच आपण एखाद्या टेंडर्सला पात्र होतो, इलिजिबल होतो. परंतु जर माझा बिझनेस जर आजच रजिस्टर्ड झाला तर मी अनुभव आणि टर्नओव्हर हा कुठून आणणार? यावर कुठेतरी अभ्यास करून केंद्र शासनाने startup योजना ही अंतर्गत केलेली आहे, लागू करण्यात आलेली आहे. startup मध्ये काही अटी आहेत, startup ची काही कन्सेप्ट्स आहेत आणि startup ला पात्र होण्याकरिता तुम्हाला काही प्रकारचे रजिस्ट्रेशन सुद्धा करावे लागते. तर कोण आहे startup? जी कंपनी MCA पोर्टलवर रजिस्टर्ड झालेली आहे ती कंपनी startup साठी इलिजिबल आहे. सरळ सरळ आणि सोप्या भाषेत जर समजावून सांगायचं म्हटलं तर जी कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही startup ला इलिजिबल आहे. परंतु ती कंपनी नोंदणी झाल्यापासून 5 वर्षापर्यंत त्या startup चा ती बेनिफिट घेऊ शकते. त्यानंतर एका आर्थिक वर्षात 25 कोटीपेक्षा जास्त त्या कंपनीची उलाढाल असायला नको. जर 25 कोटीपेक्षा कमी जर त्याची उलाढाल असेल तर ती कंपनी सुद्धा ही startup ला इलिजिबल असणार आहे. startup चा एक महत्त्वपूर्ण अजून एक विषय आहे की जर startup कशाला म्हटलं गेलेलं आहे, जर ज्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह आयडिया असतील, ज्यामध्ये startup च्या माध्यमातून कित्येक बेरोजगारांना रोजगार मिळेल, त्यानंतर आपल्या पूर्णपणे अर्थव्यवस्थेला कुठेतरी त्याची मदत होईल, startup केल्यानंतर काही लोकांची घरं सुद्धा चालतील आणि मेक इन इंडियाच्या माध्यमातून तुमची आयडिया जी आहे त्या आयडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी तिथे तयार होऊ शकतात. अशाच घटकांना startup चं सर्टिफिकेट तिथे मिळालं.
startup चं ज्यावेळेस सर्टिफिकेट मिळतं त्यावेळेस एक नंबर असतो, त्याला म्हणतात DIPP. बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या समोर ओपन आहे startup ची साईट्स. DIPP म्हणजे department of industrial policy and promotion. Industrial पॉलिसीला promotion करण्याकरता DIPP नावाचं तुम्हाला या वेबसाईटमधून हे सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे. हे सर्टिफिकेट मित्रांनो फ्रीमध्ये आहे आणि यामध्ये बेनिफिट्स दिलेले आहे. Benefits of startup recognition. startup च्या संदर्भात काय काय तुम्हाला बेनिफिट होऊ शकतात ती सर्व बेनिफिट्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. ज्यामध्ये एखादं startup जर तुम्ही नोंदणी केलं तर त्या startup च्या नोंदणीनंतर शासकीय टेंडरमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तिथे मदत होते. startup चं रजिस्ट्रेशन केल्याबरोबर तुम्ही एका कुठल्याही टेंडर्सला इलिजिबल सुद्धा होऊ शकता. आता आपण एखादं startup केलं तर तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सूट मिळू शकते. जर तुम्ही टेंडर प्रोसेसमध्ये नवीन असाल, अजून सुद्धा तुम्हाला माहिती नाही की नेमकं मी रजिस्ट्रेशन कुठलं केलं पाहिजे, तर मित्रांनो 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये जर तुम्हाला एखाद्या टेंडर्सला पात्र व्हायचं असेल तर तुम्ही आजच startup India चं रजिस्ट्रेशन करून टेंडरला पात्र होऊ शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि ज्यांना startup ची अधिक जास्त माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून startup च्या रिलेटेड सर्व दस्तावेज माझ्याकडनं मोफत मागवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.